पोलीस अधीक्षक रितू खोखर तात्काळ घटनास्थळी दाखल. धाराशिव तालुक्यातील बावी या गावात एका एकोणतीस वर्षीय तरुणाने ऑनलाईन जुगारामुळे निर्माण झालेल्या कर्जबाजारीपणाच्या तणावातून स्वतःची पत्नी व दोन वर्षाच्या मुलाला विष देऊन खून केला आणि त्यानंतर स्वतः गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकारामुळे संपूर्ण गावात हळहळ व्यक्त होत असून समाजमन सुन्न झाले आहे. लक्ष्मण मारुती जाधव असे आत्महत्या केलेल्या तरुणाचं नाव असून तो ट्रॅक्टर चालक म्हणून काम करत होता. तीन वर्षापूर्वी त्याने तेजस्विनी या तरुणीसोबत प्रेमविवाह केला होता. त्यांच्या दोन वर्षाचा एक चिमुकला मुलगा होता. काही महिन्यांपासून लक्ष्मण ऑनलाईन रमी या मोबाईल गेमच्या आहारी गेला होता. खेळता खेळता त्याने लाखो रुपये गमावले. या आर्थिक नुकसानातून सावरण्यासाठी त्याने स्वतःची एक एक एकर जमीन आणि गावातील प्लॉट विकला. तरीही त्याचं कर्ज फिटले नाही, त्यामुळे तो सतत मानसिक तणावात राहत होता. रविवारी रात्री त्याने पत्नी आणि मुलाला विष पाजून ठार मारले आणि त्यानंतर स्वतः घरात गळफास लावून जीवन संपवले. सोमवारी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास घराच्या दरवाजा न उघडल्याने शेजाऱ्यांनी पोलीस प्रशासनाला कळवले. पोलीस घटनास्थळी पोहोचताच दरवाजा फोडून आत शिरले असता तिघांचेही मृतदेह आढळले. पोलिसांनी तात्काळ मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवून पुढील तपास सुरू केला आहे. घटनेची माहिती मिळताच धाराशिवचे पोलीस अधीक्षक रितू खोखर यांनी घटनास्थळी भेट देऊन सविस्तर पाहणी केली. त्यांनी संबंधित पोलिसांना सखोल तपासाचे आदेश दिले असून ऑनलाईन रमीमुळे निर्माण होणाऱ्या सामाजिक व मानसिक परिणामांवर अधिक लक्ष देण्याची गरज असल्याचं मत व्यक्त केले. या घटनेने अनेक प्रश्न उपस्थित केले आहेत. गावात राहणाऱ्या तरुणाची आर्थिक स्थिती दिवसेंदिवस ढासळत असल्याचं अनेकांना माहिती होते. तरीही स्थानिक प्रशासन, ग्रामपंचायत किंवा पोलीस बीट पातळीवर याकडे लक्ष देण्यात आले नाही. अशी शोकांतिका टाळता आली असती का, असा प्रश्न निर्माण झाला आहे.
असताना आम्हाला सरपंचांनी गावचा फोन करून सांगितलं की एक लक्ष्मण जाधव नावाचे इसम त्यांच्या घरामध्ये हँग झालेले आहेत आणि त्यांचा मुलगा आणि पत्नी बेडवर झोपले, मयत अवस्थेत आहे. त्यामुळे आम्ही अर्जंट आलो इथं पाहिलं तर आतमध्येच पाहिलं कारण त्याने अगोदर कट केलं होतं तिथून आत काढून ते आता दरवाजा काढला आणि आतमध्ये पाहिलं लक्ष्मण जाधव या झालेले होते वर गळफास लावून घेतला होता आणि त्याची पत्नी आणि मुलगा बेडवर झोपलेले होते. तोंडातून फेस येत होता. म्हणजे याच्यातून प्राथमिक अंदाज असा येतो की त्यांनी पॉइझन घेतलेलं होतं. आणि आम्ही गावात विचारपूस केली आणि बाकीचे जे एव्हिडन्स पाहिले, त्याच्यावरून प्राथमिक अंदाज असा येतो की तो कर्जबाजारी झाला होता आणि तो स्वतःच तिथं ऑनलाईन गेमिंग, स्टॉक मार्केट वगैरे याच्यामध्ये त्याचे पैसे गेले असावे, असं काही थोडाफार पुरावा पण भेटला आम्हाला त्या घरात.
सर, चर्चा चर्चा अशी आहे की ऑनलाईन रम्मीचं त्याच्यात मोठं दिसतंय, त्या दृष्टीने तपास काही.
येस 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 तेच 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 आहे. आता त्याच्यानंतर आता हे पी एम वगैरे झाल्यानंतर आम्ही पुढचा तपास करू सविस्तर.
अच्छा, म्हणजे ऑनलाईन रम्मी असं आपल्याकडून असावं.
असावा अंदाज आहे आता सध्या प्राथमिक अंदाज, ठोस आपण आता सांगू शकत नाही.
हां की हां हां हां
तर आता पी एम वगैरे झाल्याच्या नंतर मग पुढचा तपास.
ठीक.